तुझी आठवण आली ना की डोळ्यांच्या पापण्यांवरती थोडेसे पाणी साठले होते. का रडतोस रे तिच्यासाठी, जिला कधी तुझी कदरच नव्हती, असे माझेच मन माझ्याशी म्हटले होते. गाणं मनात गुणगुणत चेहऱ्यावरती हास्य होते. डोळ्यासमोर तुझा चेहरा होता, पण का कोणास ठाऊक मन मात्र उदास होते. मनात आहेस पण तुझ्याशी बोलू शकत नाही. डोळ्यात तुझे प्रतिबिंब दिसते, मात्र प्रत्यक्षात तुला पाहू शकत नाही. मन माझं तोडू नको, प्रेम असेल तर हो मन, गिरक्या घेत फिरू नको. आजही मन मरतंय तुझ्यावर, त्या वेड्या मनाला मारू नको. इतकं प्रेम करतोय तुझ्यावर, त्या प्रेमाला विसरू नको. होकार की नकार सांगून टाक, उगाच तुझ्या मागे मला फिरवू नको. सांगून गेली एक आगळी वेगळी कहाणी, तुझ्या एका शब्दाने डोळ्यात आले पाणी. माझं खरं प्रेम व्यक्त करतो या कवितेतून, माझं खरं प्रेम व्यक्त करतो या कवितेतून. समजून घे ना मला, मी प्रेमाची साद घालतो या काळजातून.